महिला व बाल विकास विभागाअंतर्गत विभागीय उपायुक्त, महिला व बाल विकास विभाग, अमरावती विभाग, अमरावती मार्फत विभागीय स्तरीय बालकल्याण क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या शासकीय व स्वयंसेवी संस्थांमधील दाखल असलेल्या अनाथ, निराधार, उन्मांगी, एकलपालक इत्यादी मुलांमधील सुप्त गुणांना वाव देऊन त्यांचा एकमेकांविषयी बंधुभाव, सांघिक भावना निर्माण होण्यासाठी विभागस्तरीय चाचा नेहरू बाल महोत्सव दोन हजार चोवीस कालावधीसाठी चाचा नेहरू विभागीय स्तरीय कार्यक्रमाचं उद्घाटन मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा यांच्या हस्ते तर अमरावती जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या अध्यक्षतेखाली प्रमुख अतिथी डॉक्टर कैलास घोडके, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा महिला बालविकास विभागीय अधिकारी मरसाळे आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न झाला. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन तथा प्रतिमा पूजन करून auditorium hall, degree college of physical education, Hanuman व्यायाम प्रसारक मंडळ, अमरावती येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. या बाल महोत्सव कार्यक्रमाप्रसंगी पाच जिल्ह्यातील अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम जिल्ह्यातील बालगृहाच्या विजय स्पर्धकांनी आपापल्या अधीक्षकांसह उपस्थिती दर्शविली होती. सेवाभावी काम करणारे संस्था प्रमुख तथा अधीक्षक यांचा विभागीय उपायुक्त, महिला व बालविकास विभाग, अमरावती यांच्या उपस्थितीमध्ये मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या विभागीय बाल महोत्सवाला जिल्हाधिकारी सौरभ कटियार, जिल्हा परिषद कार्यक्रम अधिकारी संजिता मोहपात्रा यांनी अनमोल असे मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांनी स्वतःच्या पायावर उभे राहून उच्च स्थानावर कार्यरत होण्याचे स्वप्न पाहावे, पुढे जावे असे सांगितले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शासकीय मुलींचे बालगृह येथील मुलींनी तर प्रास्ताविक विभागीय अधिकारी मरसाळे यांनी केलं. आभार दहीकर यांनी मानले. महिला व बाल विकास विभागीय कार्यालयाचे तसेच जिल्हा महिला बाल विकास अधिकारी कार्यालयाचे कर्मचारी, अधिकारी, जिल्हा बाल संरक्षण कक्षामधील सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. विदर्भ न्यूजकरिता ज्येष्ठ प्रतिनिधी गजानन देशमुख यांचा हा वृत्तांत.